ते नको घेऊ बाळा हातात. Hello, welcome. पटापट पटापट जॉईन झाले सगळेजण, तर आपण मग सगळ्यांशी बोलूयात. हॅलो सगळ्यांना, गुड आफ्टरनून. आत्ताच मी लाईव्हला आले होते तेव्हा आपण ईशानला दाखवलेला आहे. आता आपण थोडंसं आमचा यूट्यूबचा प्रवास कसा झाला याच्या संदर्भात बोलूयात, की आम्ही कशी सुरुवात केली, कधीपासून ही यूट्यूबची जर्नी मी स्टार्ट केली, तेव्हा मी आता 1 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे तुम्हाला पण सगळ्यांना बरेच असे प्रश्न पडले असतील की ताई आम्हाला पण चॅनल बनवायचा आहे, आम्हाला पण व्हिडिओज टाकायचे आहेत. तर त्यांच्यासाठी आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे तो त्यांच्यासाठी अगदी योग्य असणार आहे. मला तुम्ही जरा हाय हॅलो करता का, म्हणजे मला दिसेल की इथं कमेंट येते का नाही येते. Welcome हाय हाय दादा. हॅलो, तर तुमच्या प्रश्नांची उत्तर मग मी देईल तुम्हाला. हॅलो हॅलो सगळ्यांना, जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? नमस्ते दादा. नमस्ते सगळ्यांना, हाय हॅलो. नवीन जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफटमध्ये हाय मला टाका, टाईप करा. नाही का दादा, अजून अजून जेवण झालेलं नाही. हॅलो. तर तुम्हाला सगळ्यांना आवडेल का की मी माझा यूट्यूबचा प्रवास कसा झाला हे सांगितलं तर, म्हणजे आम्ही सुरुवात कशी केली. मी पुण्याच्या जवळून आहे दादा. हॅलो.
बाळा, ते फाटतं. नाही, नको, ते हात लावलं की खराब होतं. हॅलो, तुमच्यापैकी कोण कोण असे आहेत की त्यांचा यूट्यूबला चॅनल आहे? हॅलो सगळ्यांना. हो, कामं झाली माझी. कामं झाल्यानंतर काय, दिवसभर कामं असतातच. ईशानला सांभाळणे हेच सगळ्यात मोठं काम आहे. ईशान घरामध्ये आहे तोपर्यंत शांत आहे. शांत म्हणजे शांत नसतो, घरात उद्योग चालूच असतात, पण घराच्या बाहेर गेल्यानंतर जास्त लक्ष द्यावं लागतं. तर आमचा यूट्यूबचा प्रवास, यूट्यूबच्या प्रवासाला मी सुरुवात करते की यूट्यूबचा प्रवास कसा झाला, स्टार्ट कुठून केलं. जेव्हा माझा यूट्यूबचा चॅनल ओपन केला तेव्हा मला हे सुद्धा म्हणजे असं म्हणजे माहीत नव्हतं नाही का की आपण कोणत्या जीमेलला हा चॅनल ओपन करतोय किंवा काय, म्हणजे कसं करतात हे काहीसुद्धा मला ह्यातलं माहीत नव्हतं. पण बऱ्याचशा गोष्टी झाल्या. आता सगळ्यांच्याच मोबाईलला दिसत आहे की चॅनल म्हणजे येतोयच आता सगळ्यांना चॅनल, की तुम्ही तिथं डायरेक्ट व्हिडिओ तुमचा स्टार्ट करू शकता. आणि आलतू फालतू कमेंट अजिबात चालणार नाही, मी डायरेक्ट ब्लॉक करणार. हॅलो, तसं करू नको ईशा. माझ्या व्हिडिओजवरून तुमच्या लक्षात येतच असेल की आमचे व्हिडिओज कसे असतात, काय असतात. आणि ज्यांना प्लीज चांगले कमेंट करायचे आहेत त्यांनीच लाईव्हला या, अदरवाईज तुम्ही लाईव्हला नाही आले तरी चालेल. अशा लोकांनी लाईव्हला यायचंच नाही ना. हॅलो, चला लाईव्ह एंड करूयात आपण. इथं बरेचसे जण असे आहेत की ज्यांच्या घरात त्यांना आया बहिणीच नाही आहेत मला वाटतं. अशा लोकांनी व्हिडिओज कमेंट करायचेच नाही ना.
चला तर आता लाईव्हला आलेच आहे तर. नाही नाही, ते ते आपलं काम नाही आहे. ते कमेंट करणाऱ्यांनाच कळायला पाहिजे ना की आपण कशी कमेंट करतोय ते. जाऊ दे, आता असतात शंभरात एखादा तरी तसा असलाच असतोच ना. तर हे पहा आमचं सिल्वर प्ले बटन. मला म्हणजे तुमच्या सगळ्यांना खूप छान छान असं सांगायचं होतं की आमची यूट्यूबची जर्नी कशी झाली, आम्ही काय केलं, आम्ही सुरुवात कशी केली. सुरुवात केली तर सुरुवात सुरुवात प्रत्येकालाच म्हणजे आपल्या आता मी किती जणांना ब्लॉक करू इथं? Thank you, thank you. जे छान छान कमेंट करतायत त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. हो, मला हे सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे आणि त्याच्या संदर्भातच सांगायचं होतं. पण किती लोक म्हणजे असे असतात ना, बापरे, असं काय माझा मूड घालून टाकलेला आहे बोलायचा. नाहीतर खरंच मी फर्स्ट टाईम लाईव्हला आले आणि माझी इच्छा होती की तुमच्या सगळ्यांना सांगावं. Thank you ताई, thank you. हो, ईशान छान ॲक्टिंग करतो आणि ईशानला ॲक्टिंगची आवड आहे. जर मी मोबाईल हातात नाही घेतला तर तो मला सांगतो की माझे व्हिडिओज बनव ना mummy. Thank you, thank you. छान कमेंट करणाऱ्यांचं खरंच मनापासून अभिनंदन. आता म्हणलं जरा फ्री झाली आहे तर लाईव्हला यावं, तुमच्याशी बोलावं सगळ्यांशी. तर यूट्यूबचा आमचा प्रवास, आम्ही यूट्यूबला आलो, व्हिडिओज टाकायला चालू केले. प्रत्येकाचं तसंच असतं की व्हिडिओज आपण जेव्हा टाकायला चालू करतो तेव्हा व्ह्यूज येत नाहीत, नाहीच येत सुरुवातीला. प्रत्येकाला शून्यातूनच वरती यायचं असतं. आणि माझ्याही चॅनल जेव्हा मी चालू केलं तेव्हा मलाही व्ह्यूज येत नव्हते. मग व्ह्यूज येत नव्हते म्हणून आपण व्हिडिओज टाकायचे थांबवले नाही, आपण व्हिडिओज टाकायचे चालूच ठेवले होते. आणि मग बरेच दिवस हे चालूच होतं. मग जवळपास मी आता 2.5 वर्ष झाले मी हे यूट्यूबचा चॅनल माझं ओपन झालेलं आहे. तर व्हिडिओज असेच टाकत होते आणि नंतर असं मनात आलं की जाऊ दे आता हे आपण सोडून देऊयात, काही होतच नाही आहे असं म्हणून सोडून दिलं. परत मी 2 महिने पूर्ण म्हणजे स्टॉप केलं नाही का, की आता जाऊ दे करायचंच नाही म्हणून. पण परत माझ्या आईने सांगितलं की नाही अगं कर, म्हणजे नाही का कर कर होईल असं म्हणून मी परत एकदा मग मी व्हिडिओज टाकायला स्टार्ट केले. आणि इतकं म्हणजे छान वाटलं मला की व्हिडिओज टाकायला जेव्हा मी स्टार्ट केले तेव्हा माझा एक व्हिडिओ व्हायरल झाला. ईशानचा एक व्हिडिओ फर्स्ट टाईम म्हणजे व्हायरल झाला आणि तो एवढा व्हायरल झाला की चला मग तिथून पुढं असं व्हिडिओज बनवायचं नाही का, म्हणजे हे असं वाटायला लागलं की चला आता व्हिडिओज आपण बनवले पाहिजेत. आणि मग तिथून पुढे व्हिडिओज बनवत गेले तर बरेचसे व्हिडिओज असे व्हायरल होत गेले. मग व्हायरल होत गेल्यामुळं काय झालं की आम्हाला पण व्हिडिओज बनवायला छान वाटायला लागलं. आणि मग ईशानला पण ॲक्टिंग वगैरे आवडते, त्याच्यामुळं मग ईशान पण असे नाही का ॲक्टिंग करायचं, मग तसेच मी त्याचे व्हिडिओज बनवायची. तर आता माझ्यात पण बऱ्याचशा कला आहेत की, पण त्या काय होते, ईशान लहान असल्यामुळे ते मला दाखवताच येत नाही आहेत. जर आपण रांगोळी काढली तर ईशान रांगोळी पुसून टाकतो, मग रांगोळीचे व्हिडिओज बनवायचे म्हणलं तरी ते शक्य नाही होते. आता सुंदर सुंदर मी म्हणजे एकदम असे फॅशन डिझायनरसारखे मी ब्लाऊज शिवते, पण ते सुद्धा मला आता म्हणजे मशीनवरती बसले की ईशान जवळ येतो आणि मशीनचं म्हणजे चाकामध्ये वगैरे, त्याच्यामुळं मग ते पण मी स्टॉप केलं. तर आता मग दुसऱ्या आपल्या तेवढ्या कला असून पण आपल्याला दाखवता तर येत नाहीच आहे सध्या. बघू आपण ईशान मोठा झाल्याच्या नंतर आपण दाखवूयात त्या आपण कला. मग आपण असेच डेली छोटे छोटेसे व्हिडिओज असतात आपले, ईशानचेच असतात. असा आपला सिलसिला चालूच ठेवला की चला व्हिडिओज तर बनवूयात, व्हायरल होत आहेत, व्हायरल होत आहेत. मग थोडं थोडंसं असं नाही का रुद्र ईशान ह्यांना घेऊन घेऊन मी असे थोडे थोडे व्हिडिओज बनवायला लागले. व्हिडिओज छान व्हायरल होत गेले. नंतर एक दिवस मला असंच अचानक म्हणजे मी पाहिल्यानंतर म्हणजे एवढे खुश झाले मी, म्हणजे जिथं मी विषय सोडून दिलता की चला आपलं काहीच होऊ शकत नाही, तर एक सुंदर असं मला मेसेज मिळाला आणि तो मेसेज माझ्यासाठी खूप छान होता. पहिला दादाला कॉल केला, दादा म्हणला अरे वा भारीच झालेला आहे मग. आणि तिथून पुढं मग खरं माझा यूट्यूबचा प्रवास मी चालू केलेला आहे की नाही आता आपल्याला याच्यामध्ये उतरायचंच आहे आणि आपण हे करायचंच आहे. तर अशा पद्धतीनं यूट्यूबच्या चॅनलला मी सुरुवात केली आणि आम्ही आता चाललो आहे पुढे. तर तुमच्या कृपा आशीर्वादाने आता लवकरात लवकर आमचे 10 मिलियन होऊ द्यात म्हणजे झालं. आणि तुम्ही जरी तुमचा चॅनल काढला असेल तरी त्याची लिंक मला पाठवली तरी मी तो नक्कीच तुमच्या चॅनलला पण मी सबस्क्राईब करेल. आणि माझा अजून एक चॅनल आहे प्रियाज लाईफस्टाईल, तिथं मी उखाणे टाकत असते. तर उखाण्यांच्या चॅनलला सुद्धा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. आणि माझा जो हा चॅनल जर आता सध्या तुम्ही पाहताय तर त्याच्याच खाली जर तुम्ही गेलात तर तिथं माझा दुसरा चॅनल पण लिंक केलेला आहे. तर झाले काय माहिती आहे का की तो चॅनल मी 13 तारखेला चालू केलेला आहे, ज्या मार्चमध्ये, फेब्रुवारीमध्ये, जानेवारी 13 तारखेला चालू केला आणि आता फेब्रुवारी चालू आहे. तर फेब्रुवारीच्या 13 तारखेलाच माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे एका महिन्यात 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर ते मला इतकं छान वाटतंय. इशू त्या रे वा, म्हणजे एकदम भारी वाटतंय. आणि तिथं पण चॅनलला खूप छान प्रतिसाद मिळाला. चला आता आपण लाईव्ह एंड करूयात. तर परत एकदा थांब ईशान, त्यांना सिल्वर प्ले बटन दाखव आपलं. तर परत एकदा पहा आमचं हे सिल्वर प्ले बटन किती छान आहे ना, छान आहे ना. तुम्हाला सुद्धा असं सिल्वर प्ले बटन मिळू शकतं. मेहनत कोशिश करोगे तो मेहनत रंग लाएगी. म्हणून तुम्ही सुद्धा नेहमी प्रयत्न करत राहावा. जर चॅनल तुम्हाला चालू करायचं असेल तर तुम्ही चॅनल चालू करू शकता. यूट्यूब हे खूप छान प्लॅटफॉर्म आहे. तर अजून तुम्हाला काही जर विचारायचं असेल मला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता की ताई आम्ही आता व्हिडिओज टाकतो तर मग आम्हाला नाही का म्हणजे असा कसे व्ह्यूज येतात, काय केलं पाहिजे आपण, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला विचारल्या तरी चालतील.
चला, आपण मग आता लाईव्ह इथेच एंड करूयात. बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.